नमस्कार मित्रांनो, हा या व्हिडिओमध्ये मी आपणास शिरूर बाजार भाग 2 शनिवार हा व्हिडिओ दाखवत आहे आणि संपूर्ण हा मेंढी बाजार आहे आणि काही शेळी पिल्ले बोकड बाजार. यांची 17,000. मादे आहे का दोन्ही नर? मादे. देणार केवढ्याला? हा 16 पर्यंत द्यायच्यात. पहा दोन्ही मादे आहेत. 17,000 किंमत सांगितली, 16 पर्यंत द्यायच्यात. यांची काय किंमत आहे? काय किंमत आहे यांची? 8,000 रुपयांनी किंमत सांगितलेली यांची प्रत्येकी. कमी सरस काय? आता आम्ही काय बोलणार आहे, माल तुमचा आहे, आम्ही तुमचा माल दाखवतोय लोकांना. पहा यांची 8,000 किंमत सांगितली, कमी सरस होईल. काय किंमत आहे सगळ्यांची?
यायची का शूटिंग पाठवायची पुढे?
शूटिंग पाठवायची, शूटिंग. हा शूटिंग.
याच्या बाजारावर झालं का इकडे बी?
हा हा हा. तुम्ही बाजारात येतात हे लोकांना बघायला नको का?
असं आहे काय?
मग काय किंमत आहे यांची?
काय म्हणताय 13,000 रुपये.
13,000 रुपये किंमत सांगितली. देणार कसे? द्यायच्या कशा? का 13च घ्यायची? 12.5 द्यायच्या. 13,000 रुपये किंमत सांगितली. काय किंमत आहे? काय किंमत सांगितली यांची? सगळ्यांचीच? होय, वेगळे वेगळे. मग त्याची सांगा सेपरेट.
तिचं 16,000,
पलीकडचं 16,000, मधल्याचं
तिचं 11,000,
याचं 11, अलीकडचं 10.5.
10.5.
सगळ्यांची किंमत फायनल का कमी सरस काही?
नाही ना, काय किंमत कमी आता मी द्यायचे सांगितलेले.
द्यायचे सांगितले मग त्यांनी फायनलच किंमत सांगितली.
द्यायचे सांगितलेले. माल कसा आहे आपला हो?
हो, माल चांगला आहे, माल चांगला आहे. दादा काय सांगितले? काय सांगितले जोडीचं? जोडीचं 15,000 सांगितले. नर आहे ना दोन्ही पण? नरमादी. वजन किती असा अंदाजे काय? बर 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 बर. कमी सरस काय? दिले काय? कसे दिले? 8,000 दिले का? पहा यांचा व्यवहार झालाय 8,000. काय किंमत आहे यांची? का दिलेत? हा काय किंमत सांगितली?
मालक नाही इथं, तरी अंदाजे काय सांगत असतील ना, ऐकलं असेल ना तुम्ही? हा, 10-11 हजार रुपये किंमत आहे यांची. मालक इथे नाही आहे, यांना सांगता येत नाही किंमत. त्यांची
काय घेतलं का म्हणजे?
हो, यांची काय किंमत आहे?
माझे ते माझे माझे
हा, असू दे ना, माझ्या विकायला आणल्यात ना, मग काय किंमत आहे?
हा हा युट्यूब वाले होय.
हा, काय किंमत आहे? 6,500 रुपयांनी किंमत सांगितली यांची. मादे आहेत सर्व, पाळासारखे आहेत, पाळा जोगते आहेत.
ए, तुमचे फोटो काय तुम्ही लय मोठे.
हा
नाही आमचं काय नाही.
देणार कशा त्या?
तुम्ही म्हणायचं बुवा चला देऊ 6,000 जाऊन.
फायनल 6,000 द्यायच्या. आणि चांगल्या माद्या आहेत, पाळण्यासारख्या आहेत. कोणाला पाहिजे असेल पाळायला तर तुमचा नंबर सांगताय का?
हा
9922. तर पहा, यांनी नंबर सांगितलाय, यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. कोणाला पाळायला जर घ्यायचे असेल तर आपला पत्ता कुठला?
नगर जिल्हा.
नगर जिल्ह्यामधले आहे ते.
जरा गेले पिढी तुम्ही काय त्यांचे 14,000
यांची काय किंमत आहे? 14,000. नर आहेत का?
करायचं सगळे
पहा, हे सगळे नर आहेत. 14,000 रुपये प्रत्येक किंमत सांगितली दादांनी. कमी सरस काय?
12,000 रुपये फायनल.
12,000 रुपयांनी यांना द्यायचे आहेत. खूप चांगले आहेत. पहा, किती दिवसाचे आहे तरी?
ते 5.5 6 महिने.
5-6 महिन्याचे आहेत.
बघू तर प्रेम द्या.
नमस्कार दादा, काय किंमत आहे? काय किंमत आहे यांची?
त्यांची किंमत आहे 7,000.
7,000 रुपये प्रत्येकी. कमी सरस काय?
नाही काही नाही, एक लेवल.
पहा, दादांनी 7,000 रुपये एक समान किंमत सांगितलेली आहे. तर खूप चांगले आहेत. साधारणपणे किती दिवसाचे आहेत?
4-5 महिने.
4-5 महिन्याचे आहेत. सगळे नर आहेत का मादे आहेत?
5 माझे 6 नाही.
5 नर आणि 6 मादे आहेत. तर पहा, त्यांनी किंमत सांगितलेली आहे. आपले घरचेच? काय नंबर विंबर सांगता येईल?
90 22
90 22 43 20
43 20 63 63.
काय 63. तर पहा, यांनी नंबर सांगितलाय. यांच्याकडे घरीसुद्धा उपलब्ध होतील, आहे की नाही? घरीसुद्धा मिळतील यांच्याकडे. कोणाला पाहिजे असेल तर यांनी दादानी नंबर दिला, त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. भाऊ, काय किंमत आहे? 13,000. कमी सरस काय? आपला चॅनल आहे.
कमी सरस काय होईल ना?
नाही नाही, कमी झालं नाही.
फायनल किंमत?
फायनल सांगितलं.
फायनल किंमत 13,000. नर आहे ना?
हा, नाही रे, लय फेका फेकी नाही केली, काहीच नाही.
अरे वा, पाळा जोगता नर आहे, थोडा तिकडे घ्या.
पाळाय दोघं नाही. हा.
पाळा जोगता नर आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादांनी नंबर घेऊ आपण त्यांचा. तुमचा नंबर सांगताय?
83
83.
83 79 98 12 03.
हां, तर पहा यांनी नंबर सांगितलाय आणि पाळा जोगता नर आहे. जर नाही खपला तर यांच्याकडे घरी सुद्धा मिळेल.
हा, गरीब मिळेल.
दादा काय किंमत आहे?
40,000 सांगितले.
40,000 रुपये प्रत्येक सगळ्यांची. देणार कमी सरस काय?
होईल ना काहीतरी, 400-500 कमी करू.
400-500 रुपये कमी होतील. सगळे नर आहेत का? नंबर वगैरे सांगताय?
99 22 46 12 22.
पायाने नंबर सांगितलेला आहे. यांच्याकडे घरी सुद्धा उपलब्ध होतील. नाही खपले तर घरी नेणार. गिऱ्हाईक जर मोबाईल मार्फत जर आलं तर तुम्ही घरी सुद्धा देऊ शकता. ओके, तुमचा पत्ता सांगताय?
आटकोट दानेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ओके, तर पहा यांनी पत्ता वगैरे सांगितलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. काय किंमत सांगितली
5,500.
जोडीचं? पाठी दोन्ही पण
बिटलचे.
बिट्टलच्या पाठी 5,500 रुपये किंमत सांगितली. किती दिवसाचे आहेत?
ते असे 8-8 दिवसाचे.
8-8 दिवसाच्या पाठी आहेत. पहा बिट्टलच्या आहेत. हो, काय किंमत आहे याची? हा, 27 फायनल. पहा 27. कोणती जाती? बेनूसाठी जात कोणती? नाही. पहा बोर क्रॉस दिसतोय हा. तर पहा याची 27,000 रुपये किंमत सांगितली फायनल. काय किंमत मला वाटतं टाकले नाही ना? काय किंमत आहे? 16,000 रुपये किंमत आहे. नाही रे का दोन्ही पण? अरे वा, कमी सरस काय?
काय 14 पर्यंत सोडून जायचं.
पहा 16,000 किंमत सांगितली, 14 पर्यंत द्यायचे त्यांना. काय किंमत सांगितली आता?
आता हिचे काय सांगत, हिला माहिती 3 आणि 4 हजार.
होय,
काढत नाही खाली ते.
नमस्कार हो. काय किंमत सांगितली प्रत्येकी? पहा किती दिवसाचे पिल्ले आहेत? महिन्याचे पिल्ले आहेत. 5,000 रुपये प्रत्येकी किंमत सांगितली. कोणती जात आहे? पहा ही बिट्टल आणि गावरान जातीचे आहेत. प्रत्येकी 5,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. कमी सरस काय दिल्यात का द्यायच्यात? 4,500 दिल्यात बघा. आणि महिन्याचे पिल्ले आहेत, खूप छान.
पाठी आहेत का सगळ्या? सगळे बोकडे का? अरे वा. काय किंमत आहे?
3.5.
3500.
दोन नर दोन मादे.
पहा मेंढीचे पिल्ले आहेत. 3500 रुपये किंमत सांगितली प्रत्येकी. देणार कसे दादा?
नर मादी. हा 3000 रुपये देणार.
देणार कसे? 3000 रुपये देणार आहे दादा. नमस्कार हो. काय किंमत आहे? काय किंमत सांगितली यांची?
4000.
4000 रुपये प्रत्येकी. देणार कसे? देणार कसे?
200-200 कमी.
4000 किंमत सांगितली, 100-200 कमी करून द्यायचे त्यांना. सगळे बोकड आहेत का?
दोन बोकडे आणि एक पाटी.
किती दिवसाचे आहेत? दीड दीड महिन्याचे पिल्ले आहेत. पहा. काय सांगितले भाऊ?
8700.
हा तिघांचं चौघांचं काय सांगितले?
चौघांचं सांगितलं 10,000.
10,000. देणार कसे?
देऊ 9 एक पर्यंत.
9 पर्यंत द्यायचे आहेत. किती दिवसाचे पिल्ले आहेत?
पिल्ल आहेत महिने महिने.
महिन्या महिन्याचे. पहा.
आलो आलो आता.
हो नमस्कार. आज हे आणले काय?
मला काय
काय किंमत आहे यांची?
बोला बघ. त्यांचे 7,000.
7000 रुपये किंमत प्रत्येकी. झाला का व्यवहार?
नाही झाला.
कसे दे मागा त्यात?
ए काय म्हणतो शेवट? 6 5.5 मागे.
6000 रुपयाने मागा त्यात. 7000 किंमत सांगितली फायनल.
बोला म्हणतो
यांची काय किंमत आहे?
त्यांचे 14 सांगत.
14 सांगितले. पहा यांची किंमत. काय किंमत आहे यांची?
हा
काय किंमत आहे? 20,000 रुपये जोडी. लावरी का का जावळी?
दोन येणारच आहे.
दोन्ही नरच आहे का? देणार केवढ्याला? फायनल 20. पहा दोन्ही जावळी आहे. 20,000 रुपये फायनल किंमत सांगितली. किती दिवसाचे अंदाजे?
अंदाजे 6-5.
5-5 महिन्याचे असतील. नमस्कार. काय किंमत आहे यांची
18,000 सांगितलं.
प्रत्येकी? पहा यांची 18,000 रुपये प्रत्येक किंमत सांगितलेली आहे. न माद्या आहेत ना सगळ्या?
चार येणार आहे.
न रे. कसे देणार कसे आहेत? देणार कसे आहेत?
16.
पहा 18,000 किंमत सांगितली यांची आणि चारही नर आहेत आणि त्यांना ते 16,000 द्यायचे आहेत. आपलं गाव?
शिक्रापूर बुरुजवाडी.
शिक्रापूर. नंबर वगैरे काय सांगा बरं.
हा नंबर आहे ना, 9689 10 88 28.
9689 10 88 28. ओके, नंबर वगैरे सांगितलं यांनी. अजून आपल्याकडे घरी
हा घरी आहे अजून.
तर पहा यांच्याकडे नर आहे ते आणि घरीसुद्धा यांच्याकडे मिळतात. तर यांनी नंबर सांगितलेला आहे, त्या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगितलं भाऊ याचं?
त्याचं 16.
16,000. किती दिवसाचा आहे?
हा, दिवसाचा ना सांगतायत, आम्ही पाळायच नेला होता, बारीक होता.
किती दिवसाचा आहे? होय, तरी अंदाजे वजन किती असेल?
म्हणजे 25 किती आसपास असेल.
25-30 किलोच्या आसपास असेल. 16,000 किंमत सांगितली. द्यायचं केवढ्याला आपल्याला?
द्यायचा 15 पर्यंत.
15 पर्यंत द्यायचं आहे. पहा इकडे व्यवहार झालेला आहे असं वाटतंय. व्यवहार झालाय का? कसे दिले दादा? हो, कसे दिलेत? हा, 15,000 दिलेत. पहा व्यवहार झालाय, पैसे मोजण्याचं काम चालू आहे.
याचे सांगितले 22,000.
हा, 22,000 रुपये किंमत सांगितली.
22.
देणार केवढ्याला?
मागन पुढे.
पर्यंत मागितलंय?
याला मागितलंय, 20ला मागितलंय.
20ला मागितलंय. वजन किती असेल अंदाजे?
वजन याचं बरं ना 35 किलो पुढं.
35-40 किलोच्या आसपास वजन आहे. हो नमस्कार, काय किंमत आहे? हा,
15,000.
15,000 रुपये प्रत्येकी. नर आहेत ना सगळे? पहा 15,000 रुपये प्रत्येकी किंमत सांगितलेलं आहे. सगळे नर आहेत. द्यायचे कसे काय?
14.5 टाकल्याच मागतोय.
14,500 मागत्यात म्हणतात हे दादा.
बरं आहे ना.
सांगा बरं नंबर.
8530096598.
पहा यांनी नंबर सांगितलेला, यांच्या घरच्याच आहेत.
हे दुकानदार आहे, धनगर आहे, पण दुकानदार आहे, धनगर आहे जात नाही, पण दुकान टाकलंय त्यांनी.
काय किंमत आहे दादा?
किंमत सांगितली 7,000.
पहा यांची 7,000 रुपयांनी किंमत सांगितलेली. 7,000 किंमत सांगितली यांनी. दादा देणार कसे?
देऊ ना, 6.75 नाही.
6.75 देणार आहे. अंदाजे वजन वगैरे काय?
वजन काय आता, वजन नाही केलं आपण, पण काय.
होय.